नांदेड जिल्ह्याच्या सोनखेड परिसरामध्ये जनावरं चोरी करणाऱ्या सहा जणांच्या टोळीला सोनखेड पोलिसांकडनं पंधरा सप्टेंबर रोजी जेरबंद करण्यात आलं. जनावरं चोरीचं प्रमाण वाढलं आहे, त्यामुळे डेरला येथील ग्रामरक्षक दलाच्या कार्यकर्त्यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मध्यरात्रीनंतर या चोरट्यावरती रात्रभर जागे राहून पाळत ठेवली आणि पहाटे तीनच्या सुमारास डेरला येथील शेतकरी महाजन मंडले यांच्या शेतामधील आखाड्यामध्ये बांधलेल्या म्हशी या छोटा हत्ती या वाहनामध्ये चोरी करून भरल्या होत्या. दुसऱ्या येणाऱ्या जाणाऱ्या माणसांवरती पाळत ठेवण्यासाठी एका दुसऱ्या स्प्लेंडर गाडीचा वापर करण्यात येत होता, परंतु डेरला येथील ग्रामरक्षक दलाच्या कार्यकर्त्यांनी दोनही वाहनं पकडून सोनखेड पोलिसांच्या ताब्यात दिली. त्यानंतर सोनखेड पोलिसांकडनं त्या चालक आणि मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून तपासाची चक्र फिरवली. त्यानंतर त्यानंतर पंधरा सप्टेंबर रोजी अखेर त्या जनावर टोळीचा पर्दाफाश झालाय. यामध्ये आरोपी रघुनाथ किशन मगरे तसेच निखिल बालाजी कोल्हे तसेच निलेश आनंदा हणवते, अरविंद भीमराव हटकर तसेच आकाश वसंत गजभारे, मोहम्मद अल्ताफ, मोहम्मद अयुब कुरेशी या सहा जणांना सुरुवातीला संशयित म्हणून ताब्यात घेतलं आणि पोलीस खाक्या दाखवताच एकूण चाळीस ठिकाणी चोऱ्या केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. जनावरं चोरण्यासाठी वापरलेली वाहनं, रोख रक्कम असा एकूण चार लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल यामध्ये जप्त करण्यात आलाय. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.